नमस्कार, मी डॉक्टर स्वप्नाली. आपल्याकडे दिवाळीमध्ये पहिल्या दिवशी अभ्यंग स्नान करण्याची परंपरा आहे. तुम्हाला माहीत आहे का, यामध्ये विज्ञानही दडलं आहे. हे अभ्यंग स्नान म्हणजे सर्वांगाला नित्यनियमाने मालिश करणे. हे अभ्यंग केल्यामुळे त्वचा तजेलदार सुकुमार होते, रक्ताभिसरण सुधारते, सांधेदुखी कमी व्हायला लागते, शरीरातील वात कमी होतो, रोगप्रतिकारक क्षमता वाढते, दीर्घायुषी आणि उत्साह वाढतो. हे अभ्यंग तुम्ही रोज सकाळी स्नानापूर्वी दहा ते पंधरा मिनिट आधी तीळतेलाने अथवा शतावरी, अश्वगंधा, बला, सारिवा, मंजिष्ठा, चंदन, लाक्षा इत्यादी औषधांनी सिद्ध तीळतेल देखील वापरू शकता. म्हणूनच अभ्यंग हा फक्त आपल्या सणाचा भाग नाही, तर तो आपल्या आरोग्याचा उत्सव आहे. चला तर मग या दिवाळीमध्ये आरोग्याचं सोनं करा, अभ्यंग स्नान जरूर करा. आयुर्वेदानुसार शिरोअभ्यंग म्हणजे डोक्याला तेल लावणे. त्यामुळे केस गळणे कमी होतात, अकाली केस पांढरे होणे टळते, गाढ शांत झोप लागते, डोळ्यांचा ताण कमी व्हायला लागतो, मन शांत आणि प्रसन्न होते. तर हे शिरोअभ्यंग तुम्ही कोमट तेलाने दहा ते पंधरा मिनिट सौम्य मालिश सकाळी स्नानापूर्वी अथवा रात्री झोपण्यापूर्वी करू शकता. आयुर्वेदानुसार कास्याच्या वाटीने तळपायांना रोज रात्री झोपण्यापूर्वी मसाज केल्यामुळे गाढ झोप लागते, थकवा, अशक्तपणा कमी होतो, डोळ्यांचा ताण कमी होतो, पायातील कोरडेपणा, तडे नाहीसे होतात, पायांची जळजळ कमी होते.